गुड इव्हनिंग मित्रांनो, मी तुमचा फायनान्शियल घडामोडी सांगणारा मित्र प्रमोद. या आठवड्यातल्या घटना अपेक्षित आहेत, कारण की क्वार्टर फोरचे रिझल्ट सगळ्या कंपन्यांचे येत आहेत. क्वार्टर टू आणि क्वार्टर थ्रीमधील निराशाजनक कामगिरीनंतर बऱ्याच कंपन्या, स्पेशली बँका, हे चांगले रिझल्ट्स देत आहेत. ॲन्युअल परफॉर्मन्स चांगला देत आहेत, क्वार्टर फोरचा रिझल्ट चांगला देत आहेत. त्यामुळे आठवड्याच्या सुरुवातीला गेल्या आठवड्यात बँकांची प्रचंड तेजी आपल्याला पाहायला मिळाली. S B I, I C I C I, H D F C bank यांचे रिझल्ट्स कल्पनेपेक्षा खूप चांगले आहेत. मार्केट त्यामुळे चढं राहिलं. ट्रम्पच्या टॅरिफचे ज्या गोष्टी आहेत, टॅरिफ वॉर ज्याला म्हणतात, तो नव्वद दिवसाच्या पॉजच्या घोषणेमुळे आणि फक्त चायनाशी संबंधित सेंट्रिक झाल्यामुळे इतर दिव देशांनी सुटकेचा निश्वास टाकला आणि नव्वद दिवसांसाठी का होईना थोडंसे उसंत मिळाली या नवीन सगळ्या रचनेमध्ये आपल्याला सामील व्हायचं यासाठी. तर असे पॉझिटिव्ह नोटवर मार्केट सुरू झालं, पण नंतर रेंज बाउंड झालं. रेंज बाउंड म्हणजे दिशा नाही आहे, एका मर्यादित परिघामध्ये ते फिरत आहे. आता हे झालं मार्केटबद्दलचं अपडेट. आज मी जो विषय घेऊन आलेलो आहे तो इन्सायडर इन्फॉर्मेशन आणि इन्सायडर ट्रेडिंगचा माहिती देण्याबाबत. हे इन्सायडर इन्फॉर्मेशन म्हणजे आपल्या भाषेमध्ये उद्याचा येणारा पेपर लीक होणे. तर कंपनीच्या जे काही मॅनेजमेंट असतं, जे काही लिस्टेड कंपन्या असतात, त्या लिस्टेड कंपन्यांना आपल्या एक पन्नास ते साठ अधिकाऱ्यांची नावं द्यावे लागतात की ज्यांच्याकडे प्राईस सेन्सिटिव्ह इन्फॉर्मेशन असते. हे I P O आणतानाच त्यांना द्यावं लागतं किंवा इतर वेळेस पण त्यांना द्यावं लागतं. जे काय बोर्ड मिटिंग्ज होतात, ज्यांना बोर्ड मिटिंग्समध्ये काय ठरतं याचा अंदाज असतो, त्याचा मार्केटवर काय परिणाम होणार आहे याचा अभ्यास असतो आणि उद्या परवा काय होणार आहे याचं ते करेक्ट भाकीत करू शकतात. असे पन्नास ते साठ जणं प्रत्येक कंपन्यांचे नावं, त्यांचे पॅन नंबर, त्यांचे आधार नंबर सेबीकडे असतात आणि बोर्ड मिटिंग्सच्या चोवीस तास नंतर, इम्पॉर्टंट घटनेच्या चोवीस तास नंतर त्यांच्या डीमॅट अकाउंटमधले शेअर्स हे फ्रीज केलेले असतात, त्याच्यात ट्रेडिंग करता येत नाही. तर याला म्हणतात इन्सायडर इन्फॉर्मेशन किंवा इन्सायडर ट्रेडिंग. याच्यातही बरेच लूपहोल्स आहेत, लोक याच्यातनंही मार्ग काढतात. हा टॉपिक आज घेण्याचं कारण म्हणजे तुम्ही शांतपणे आठवा, गेल्या वर्षभरात काय झालं. क्वार्टर टूचे रिझल्ट्स खराब आले, क्वार्टर थ्रीचे रिझल्ट्स खराब आले, आता क्वार्टर फोरचे रिझल्ट्स चांगले यायला लागले. पण या दरम्यान अमेरिकेतील राष्ट्राध्यक्षांची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये कोण निवडून येणार आहे याचा अंदाज बांधला गेला, त्यांच्या घोषणा काय, त्यांचा अन ज्याला आपण इले इलेक्शन मॅनिफेस्टो म्हणतो ते काय आहे हे माहिती होतं. बऱ्याच जणांना ते काय करणार आहे हे माहिती होतं. मग मला आता असा डाऊट यायला लागला आहे की जे काय आपल्याकडे सव्वीस ऑक्टोबरपासून किंवा सप्टेंबरच्या मध्यापासून जे काय सेलिंग सुरू झालं ते कदाचित याचा हा अंदाज नसावा आहे. असं कशावरून की मार्केट्स बरेच गटांगळ्या खाणार आहेत, त्याच्या आधी आपण प्रॉफिट बुक करायला हवं. म्हणायला त्यांनी बॉन्ड मार्केट अमेरिकेतले सशक्त केली होती व्याजदर चांगले ठेवून, परंतु अशा शंका घेण्याला वाव आहे की ट्रम्प हे राष्ट्राध्यक्षाची निवडणूक जिंकल्यानंतर काय होणार आहे याचा काही चाणाक्ष लोकांना, काही इन्सायडर्सला अंदाज आला होता आणि त्यानुसारच त्यांनी क्वार्टर टू आणि क्वार्टर थ्रीमध्ये वागले आणि त्याच्यामुळे सलग पाच साडेपाच महिने आपलं मार्केट पडलेलं होतं. ज्यांनी प्रॉफिट बुक करायचे ते त्यांनी प्रॉफिट बुक केले. ही अशीच गंमत असती. खरे प्लेयर्स कधीच पडद्याच्या पुढं येत नसतात, ते पडद्याच्या मागेच असतात. भरडला जातो तो सामान्य गुंतवणूकदार. तर हेच सध्या चालू आहे. खरे प्लेयर्स पडद्याच्या मागेच असतात, यांना इन्सायडर्सच म्हणतात. हेच सगळा गेम करत असतात आणि आपण यांच्या क्रॉस फायरमध्ये अडकलो तर आपलं खूप अतोनात नुकसान होत असतं. हे सगळं आठवण्याचं कारण म्हणजे आता आपलं क्वार्टर फोरचे रिझल्ट चांगले आल्यानंतर जे काही थोडाफार प्रमाणात नव्वद दिवस संपेपर्यंत किंवा जुलैपर्यंत म्हणूया आपण, जे काय मार्केटला थोडी स्टॅबिलिटी आलेली आहे, तर त्याचा जर का विचार केला आणि मागच्या जर का घटनांचा थोडंसं बारकाईनं अभ्यास केला तर मी म्हणतो तसं शंकेला यायला वाव आहे. तर अशा मार्केटमध्ये काय करायचं? अशा मार्केटमध्ये एकतर ई टी एफ फंड्स किंवा सिप मार्गाने आपली इन्व्हेस्टमेंट चालू ठेवायची. अगदी रुथलेसली आपले टार्गेट अचीव झाले असेल तर सेल करायचं आणि आपले टार्गेट अचीव नसेल झालं तर दोन तीन वर्षाच्या सायकल्स मार्केटमध्ये येतच असतात, त्याच्यानुसार हे चालतच राहणार आहे. ट्रम्पचा चार वर्षाचा कार्यकाळापैकी आत्ताशी शंभर सव्वाशे दिवस झालेले आहेत, अजून पूर्ण त्यांना पावणे चार वर्ष प मिळणार आहेत. त्यामुळे हे टॅरिफ युद्ध असंच चालत राहील. बघूया काय होतं पुढं, कसं काय वर्ल्ड ऑर्डर कशी रिअलाईन होते, आपले आपले देश कसं काय त्यांच्याशी जुळवून घेतात, ज्याला ते चांगलं नाव दिलेलं आहे त्यांनी ट्रेड ॲग्रीमेंट्स कशा करून घेतात, यावर बरंच काही अवलंबून आहे. सध्या थोडीशी शांतता आहे, शांततेचं कारण मी तुम्हाला सांगितलं. आणि इन्सायडर इन्फॉर्मेशन किंवा इन्सायडर ट्रेडिंग याचे काय असू शकतं आणि याच्याबद्दलचा कसा फायदा करून घेता येतो हे देखील तुम्हाला थोडक्यात सांगितलं. माझं हे विवेचन कसं वाटलं हे तुम्ही मला सांगा, कॉमेंट करा आणि लाईकचं बटन प्रेस करा, सबस्क्राईबचं बटन प्रेस करा, जेणेकरून माझे पुढचे व्हिडिओ जेव्हा मी बनवेल तेव्हा ते तुमच्या स्क्रीनवर आपोआप पॉपअप होतील. Thank you. Have a nice weeks.